चला, राजांची जयंती आली, जरा चौकात जाऊन येतो. मस्तपैकी कुर्ता आणि पायजामा शिवाय देतो.
बाळा कुठे निघाला रे? येताना मला चुनापुडी आण रे.
काय ह्या म्हातारीचं बाबा, कुठं बाहेर नेमकी निघलं काहीची कटकट कटकट चालू झालीच. शांत राहा, येतोय इथून चौकातून येतोय.
काय आलं काय आलं कोण ओरडते आईवर?
आता तू आली का परत तो हे करायला? हा, माणसाने जरा बाहेर जावा का नाही?
मग कुठं चला?
हा, तुम्ही बाहेर गेलं का दोन सासू सुनांचं झाली कटकट कटकट चालू.
आईने व्यवस्थित
म्हटलं जरा आमच्या बापाची जयंती येणार आहे तेव्हा जरा सदरा आणि ते शिवून आणाय तर जरा थोडं बाहेर जावं तर झालं यांचं चालू. हा,
आपल्या बापाची जयंती येते म्हणून त्यासाठी तयारी चालली वाटतं तुमची, चौकात मीटिंग चालली वाटतं तुमची.
आणि मग आणि मग
हा, त्यासाठी आठ दिवस तुमची चौकात मीटिंग भरते, तुमचे सगळे चाळीतले पोरं जमा होते, मीटिंग होते.
तू तू जास्त बोलू नको, समजलं का? जास्त बोलायचं नाही. जास्त जर बोलली तर एक कानाखाली देईल तुझ्या.
तुम्ही खरंच आपल्या महाराजांचे मावळे असेल तर हात हातच उचलून दाखवा तुम्ही माझ्यावर. स्वतःला महाराजांचे मावळे समजतात आणि घरात बायकांना इज्जत देत नाही, आईला इज्जत देत नाही, बहिणीला इज्जत देत नाही. होते एकोणावीस फेब्रुवारी आली तर तुमच्या मीटिंग चालू झाल्या चौकामध्ये, तुमच्या बैठकी चालू झाल्या चौकामध्ये, तुम्हाला अभ्यास घ्यायला पोरींचा टाइम नाही राहत, चौकात जायला टाइम राहतो नक्की. तुमच्या बहिणीला कॉलेजमधून आणायला टाइम नसतो, पण तुम्हाला चौकात जायला टाइम असतो. बायकांना भाजी आणून द्या म्हटलं कधीच टाइम भेटणार नाही, पण चौकात आवर्जून जाणार तुम्ही बसायला. का तर महाराजांची जयंती येते ना तुमच्या, तुमच्या नाही सगळ्यांच्याच महाराज. आम्हाला अभिमान आहे महाराजांचा, तर आज आम्हाला जगायला शिकवलं त्यांनी. आणि तुम्ही फक्त त्यांच्या नावाखाली झेंडे घेतात काय, भगवे घेतात काय, आणि काय कपडे शिवायला जातात काय, आ फक्त तेवढंच एक दिवसासाठी काय फायदा आहे? अहो हे करायचं असेल तर घरापासून हे करा तुम्ही. पहिले बायकांना इज्जत द्या, बहिणीला इज्जत द्या, आईला इज्जत द्या. आईला घरात उलटून बोलायचं, बाहेर तुम्ही महाराजांची जयंती साजरी करायची काय म्हण म्हणत असेल ते महाराज सुद्धा बघताना लाज वाटत असेल त्यांना सुद्धा, असे मावळे माझ्या जन्मभूमीवर जन्माला आले म्हणून काय फायदा आहे तुमचा? त्या आईला सुद्धा लाज वाटत असेल का जन्माला घालून मी पस्तावा करा, नसतं घातलं तुम्हाला बरं झालं असतं. काय फायदा आहे तुमचा? मला आज अभिमान आहे, मला दोन मुली आहे. अहो
अगं पण माझं ऐकून तरी घे ना.
काय ऐकायचं तुमचं? इतके दिवस तुमचंच ऐकत आले मी, तुमचे तुमचं ऐकून ऐकून तर मला एकच सांगा फक्त, महाराजांची जयंती तुम्ही साजरा करताना एकच वाक्य बोलताय, एक मराठा लाख मराठा आहे कोणता गुण? कुठलं क्षेत्र आहे कधी सुरक्षित आहे महिलांसाठी? कुठलं क्षेत्र आहे? नाही, कुठलंच नाही, मंदिर सुद्धा नाही. तिथं तुम्ही तुमच्यासारखे राक्षस सुद्धा आमच्यावर अत्याचार करतात. चार वर्षाची मुलगी सुद्धा सोडली नाही आज. काय तुमच्यात अभिमान करण्यासारखा? आज मला अभिमान एकाच गोष्टीचा वाटतं की मला आज दोन मुली आहे, एक सुद्धा मुलगा नाही.
काय फायदा आहे तुमचा? काहीच नाही. काय आज जे महाराज असते तर खरंच मला आज अजून सुद्धा वाटते आज आज महाराज यावा आणि पुन्हा एकदा जसा औरंगजेबाचा वध केला होता तसं सगळं नर नरधरांचा नाश करावा त्यांनी सुद्धा आज येऊन. काय गुण आहे तुमच्यात? मला एकच गुण सांगा फक्त महाराजांचा. आहे तुमच्यात कुठला गुण आहे? सांगा, आहे का कुठला? मग का तुम्ही चौकामध्ये रात्रात दहा दहा बारा बारा वाजेपर्यंत बसतात? काय फायदा आहे? अहो तेवढं बारा चार तास चौकात बसते, एकच तास फक्त आई संग बोला, एकच तास, एक तास सुद्धा नाही. आई फक्त पाच मिनिटं मागते तुमच्याजवळ. पाच मिनिटं मुलगी फक्त म्हणते डॅडू हे काय, बाबा हे काय. त्यासाठी वेळ आहे तुमच्यासाठी? नाही वेळ. तुम्हाला चौकात बसायला वेळ आहे आज, पण घरातल्या स्त्रीसाठी वेळ नाही तुम्हाला. काय फायदा आहे तुमचा? काहीच नाही. अहो तुकाराम महाराज सुद्धा होऊन गेले, ते सुद्धा म्हणते परत संगती नको माझं, त्याहून देहाची माती झालेली बरी. काय फायदा आहे? काहीच फायदा नाही तुमचा.
अश्विनी, खरंच तू माझे डोळे उघडले अश्विनी, मला माफ कर.
अहो आज तुमचे डोळे उघडले, पण आज चौकामध्ये हीच मिटिंग घाला तुम्ही.
हो हो, नक्की नक्की, खरंच
आज आई आईपासून तर बहिणीपर्यंत तर बायकोपर्यंत तुम्ही सगळ्यांची माफी मागा आणि
मी तुमच्या दोघींची खरंच माफी मागतो. आणि खरंच तू आज मला जो संदेश दिले ना खूप चांगले दिले आणि तू खरंच माझे डोळे उघडलेत अश्विनी. राजांना पण खरंच मानाचा मुजरा राजे आजपर्यंत.
मानाचा मुजरा असा नका घालू. आज एका स्त्रीचे रक्षण करा तेव्हा महाराजांना मुजरा आपला जाणार.
चालते चालते, खरंच
आणि आज आईची इज्जत करा, तो मुजरा आपल्या महाराजांपर्यंत पोहोचणार. महाराज कसले महाराज म्हणत नाही की मला असा मुजरा घाला का तसा मुजरा घाला का नवीन कपडे घालून मला मुजरा घाला, कधीच नाही. फक्त एका स्त्रीची रक्षण करा, तो मुजरा महाराजांपर्यंत पोहोचणार म्हणजे पोहोचणार.
बरोबर बोलली तू, खरंच खरंच मला माफ कर. आणि आजपासून मी तुला शब्द देतो, जसे महाराजांचे विचार होते ना त्याच महाराजांच्या विचारानुसार चालणार. शिवजयंती फक्त आपल्यासाठी नाही तर महाराजांचे विचार, महाराज प्रत्येक शिवजयंतीला एक एक नवीन विचार महाराजांचा घेऊन चालणार.
आणि हो, आणि पुन्हा एकदा सर्वांना चौकामध्ये सर्वांना सांगा, जी मुलगी आज जन्माला येते तर आज तिला घडवा, तिला जिजाई बनवा, तेव्हाच उद्या आपला शिवाजी घडवणार.
नक्की नक्की.